कधी तुमच्या आत ती ज्वाला जाणवली आहे का, जेव्हा दुसरे लोक पुढे जातात आणि तुम्ही विचार करता की काश मीही तसे करू शकलो असतो? त्या क्षणी तुमचे मन शांत राहत नाही. ते तुम्हाला पुकारते की तुमच्या आतही ती आग आहे जी जग बदलू शकते. फरक फक्त एवढाच आहे की काही लोक त्या आगीत हवा देतात, तर काही ती शांत करतात. मी अशा लोकांबद्दल बोलणार आहे जे प्रत्येक पडण्यानंतर उठतात, जे तुटत नाहीत, पण प्रत्येक हारातून अधिक मजबूत बनतात. प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन येते, स्वतःची कथा, स्वतःची नियती पुन्हा लिहिण्याची. पण प्रश्न असा आहे, तुम्ही त्या संधीला पकडण्यासाठी तयार आहात का? कारण परफेक्ट टाईम कधीच येत नाही. जर तुम्ही आज नाही तर फक्त एक बहाणा तयार होतो. जगातील प्रत्येक मोठी जिंकणी, प्रत्येक प्रसिद्ध नाव एका छोट्या पावलाने सुरू झाली आणि ते पाऊल नेहमी भीतीनंतर घेतले गेले. भीती प्रत्येकाला होते, पण फरक एवढाच आहे, कोणी भीतीमुळे थांबतो, कोणी भीती असूनही पुढे जातो. तुमच्या आत ती क्षमता आहे जी तुम्हाला थांबवू शकत नाही. कोणतीही परिस्थिती, कोणताही व्यक्ती, कोणतीही असफलता. फक्त ती पहिली चिंगारी लागते. तो एक निर्णय घेणे गरजेचे आहे जो तुम्हाला साधारणतेतून असाधारणतेकडे नेतो. अनस्टॉपेबल लोक जन्माला येत नाहीत, ते स्वतःला तयार करतात. आणि हा प्रवास सुरू होतो स्वतःशी एक वचन देऊन, आता काहीही झाले तरी मी थांबणार नाही. भीती तुमचं थांबवणारे असते, पण खरा शत्रू तुमचे इमोशन्स आहेत. तेच तुम्हाला कधी उडू देतात, कधी खाली ढकलतात. पण जे लोक त्यांना ओळखतात, समजतात आणि दिशा देतात, तेच खरे योद्धे आहेत. कधीही सुरुवात मोठी नसते, ती एक विचार, एक निर्णय किंवा एक पाऊल असते. पण त्याच एक पावलात तुमची संपूर्ण कथा दडलेली असते. जसं एखाद्या बाळाने पाय चुकून पडण्यापूर्वी गिरणं थांबवल्यावर चालेल असं विचार केला असता तर ते कधी चालूच शकले नसते. पडणे, उठणे, पुन्हा चालणे हेच शिकण्याचा मार्ग आहे. जो व्यक्ती आज थोडेही पुढे जाईल तोच भविष्य घडवतो. जो लोक वेळेची वाट पाहतात त्यांची स्वप्न फक्त दूर जातात. त्यामुळे जेव्हा मनात आत्ता नाही अशी आवाज येईल तर स्वतःला सांगा, आत्ता किंवा कधीच नाही. आणि त्याच क्षणाला तुमचे ट्रान्सफॉर्मेशन सुरू होते. परफेक्ट टाईमची वाट पाहू नका, तो तुम्ही स्वतः तयार करा. कारण एखाद्या दिवशी तुम्ही मागे वळून पाहाल आणि विचार कराल की काश मी आधीच सुरू केले असते, काश हे आजच संपले असते. उठून तो पाऊल टाका जो तुम्हाला अनस्टॉपेबल बनवेल. तिथूनच खरी खेळी सुरू होते. जेव्हा तुम्ही पहिले पाऊल टाकता तेव्हा ब्रह्मांड तुमच्यासाठी मार्ग उघडायला सुरू करते. पण मग एक प्रश्न येतो, तुम्ही दररोज तीच तीव्रता घेऊन उठता का? कारण सुरुवात करणे सोपे आहे, पण ती कायम ठेवणे खरोखरची जंग आहे आणि या जंगाची विजय सकाळपासून ठरते. सकाळ ही वेळ आहे जेव्हा जग अजून झोपलेले असते आणि तुमच्याकडे स्वतःला बदलण्याची संधी असते. विचार करा, जर दिवसाची सुरुवातच तुमच्या नियंत्रणात असेल तर दिवसाचा बाकी भागही तुमच्या हिशोबाने जाईल. पण जर सकाळच बिघडली, उशीर झाला, फोन पाहिला, व्यर्थ स्क्रोल केला, तर दिवस तुम्हाला कंट्रोल करायला लागतो. हाच फरक साधारण लोक आणि अनस्टॉपेबल लोकांमध्ये आहे. सकाळची शांतता एक वेगळी ताकद देते. जेव्हा सूर्याची पहिली किरण तुमच्या चेहऱ्यावर पडते, ती तुम्हाला आठवण करून देते की आज पुन्हा तुमची कथा लिहायची आहे. पण तुम्ही ती जाणीव घेतो किंवा अलार्म बंद करून नींद देत आहात? प्रत्येक सकाळ ही एक अदृश्य युद्धभूमी असते तुमच्या कम्फर्ट झोन आणि स्वप्नांच्या दरम्यान.
जेव्हा तुम्ही स्नूज मारता तेव्हा तुम्ही स्वप्नांना हारण्याची संधी देता, पण जेव्हा तुम्ही उठता, जरी डोळे अर्धे उघडे असले तरी, ती एक छोटीशी विजयाची क्षण असते आणि प्रत्येक छोटा विजय तुम्हाला अनस्टॉपेबल बनवण्याजवळ नेतो. सकाळ ही तुमच्या मनाचा आरसा आहे. जे काही तुम्ही विचार करता, जे काही अनुभवता, त्याच एनर्जीमध्ये दिवस जातो. जर पहिला विचार कृतज्ञतेचा असेल, मी जिवंत आहे, माझ्याकडे नवीन संधी आहे, तर ती फीलिंग तुम्हाला दिवसभर घेऊन जाते. पण जर पहिला विचार नकारात्मक असेल तर तो दिवस तुम्हाला खाली खेचून टाकतो. सकाळ म्हणजे फक्त सूर्य उगवणे नाही, सकाळ म्हणजे तुमचे इरादे उठतात. जेव्हा तुम्ही ठरवता की आजचा दिवस कुठे जाईल, तुम्ही तो दिवस साधारण बनवू शकता किंवा असाधारण. फरक फक्त सुरुवातीला आहे. अनेक लोक म्हणतात की मी रात्री जास्त प्रोडक्टिव्ह आहे. हो, ते शक्य आहे, पण फरक असा आहे की सकाळ तुम्हाला शिस्त शिकवते, स्वतःवर नियंत्रण ठेवायला शिकवते. जेव्हा तुम्ही उठता कोणत्याही बाह्य दबावाविषय, फक्त स्वतःसाठी, ते निर्णय तुमच्या आत चरित्र तयार करते. सकाळ ही वेळ आहे जेव्हा तुम्हाला भीती त्रास देत नाही, जगाच्या आवाजांशिवाय. फक्त तुम्ही आहात, तुमचे हृदय आहे आणि तुमचे मिशन आहे. आणि जर त्या क्षणी तुम्ही स्वतःवर विजय मिळवला तर दिवसभरच्या बाकी लढाया सोप्या वाटतात. जगातील कठीण लढाई बाहेरच्या लोकांशी नसते, आपल्या आतल्या तुफानांशी असते. छोट्या गोष्टींमुळे मूड खालावतो, फोकस, एनर्जी, स्पष्टता धूसर होतात. त्या क्षणी तुमचे मन तुमच्याशी लढायला सुरू करते. प्रत्येक व्यक्तीच्या आत दोन आवाज असतात. एक म्हणते, शांत राहो, सगळं ठीक होईल, आणि दुसरी चिल्लावते, पुन्हा वही चूक, वही हार. ज्यांच्या मागे लोक धावतात तिथून इमोशनल किओस सुरू होतो. पण जो व्यक्ती त्या क्षणी स्वतःला थांबतो, जो आपला राग, भीती, बेचैनी निरीक्षण करतो, तोच खरा योद्धा आहे. इमोशन्सवर नियंत्रण ठेवणे म्हणजे त्यांना दाबणे नाही, त्यांना समजणे आणि दिशा देणे आहे. राग किंवा भीती वाईट नाहीत, पण जर त्यांनी निर्णयावर नियंत्रण घेतले तर ते तुमचे भविष्य घेतले जाऊ शकते. हे इमोशन्स तुमचे शत्रू नाहीत, पण जर तुम्ही त्यांना लगाम दिला नाही तर ते तुम्हाला खाली खेचतील. जेव्हा तुम्ही अवेअर असता, तुम्ही रिॲक्ट करत नाही, तुम्ही रिस्पॉन्स देता. आणि हाच फरक साधारण माणूस आणि अनस्टॉपेबल माणसामध्ये आहे.
पण त्या क्षणी जर तुम्ही स्वतःच्या भावना पकडू शकलात आणि स्वतःला म्हणू शकलात, हो, हा क्षण वाईट आहे, पण तो मला परिभाषित करत नाही, तर तिथूनच तुमचा विजय सुरू होतो. नियंत्रण म्हणजे परिपूर्ण होणं नाही, नियंत्रण म्हणजे जागरूकता. म्हणजे तुम्हाला हे माहीत असणं की तुम्ही काय अनुभवत आहात, का अनुभवत आहात आणि आता पुढे काय करायचं आहे. जेव्हा तुम्ही जागरूक होता तेव्हा तुम्ही प्रतिक्रिया देत नाही, तर योग्य उत्तर देता. हाच फरक साध्या माणसात आणि अनस्टॉपेबल माणसात असतो. पावसावर तुमचं नियंत्रण नसतं म्हणून तुम्ही घराबाहेर पडणंच बंद करता का? नाही. तुम्ही छत्री घेता, मार्ग निवडता आणि कामाला निघता. तसंच भावनाही येणार की नाही यावर तुमचं नियंत्रण नसतं, पण त्या तुम्हाला कुठे घेऊन जातील हे तुम्ही ठरवू शकता.
भावनिक नियंत्रण म्हणजे एक स्नायूसारखं आहे. जितकी जास्त सराव कराल तितकं ते मजबूत होईल. सुरुवातीला ते कठीण वाटेल, असं वाटेल की आपण हरतोय, पण प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही थांबता, खोल श्वास घेता, स्वतःला समजावता आणि स्वतःचं निरीक्षण करता, तेव्हा तुम्ही अधिक मजबूत होता. आणि मग एक दिवस असा येतो की परिस्थिती तीच असते, पण तुम्ही बदललेले असता. आता तुम्ही त्रस्त होत नाही, तर नियंत्रणात असता. भावना तुमच्या गुलाम होऊ शकतात किंवा तुमचे मालक. निवड तुमची आहे. जेव्हा तुम्ही राग, भीती आणि वेदना यांना ताकदीत बदलण्याची कला शिकता, तेव्हा तुम्हाला थांबवणं कुणाच्याही हातात राहत नाही. कारण जो माणूस स्वतःच्या आतल्या वादळावर ताबा मिळवतो, त्याला बाहेरचं जग हलवू शकत नाही. पण आयुष्य फक्त वादळांचंच नसतं. कधीकधी ते गहन शांतताही देतं. अशी शांतता जी आतून तोडून टाकते. हाच तो वेदनेचा क्षण असतो. ती वेदना जी झोप उडवते, जी सतत माझ्याच बाबतीत का असा प्रश्न निर्माण करते. प्रत्येकाच्या आयुष्यात असा काळ येतो जेव्हा सगळं विस्कळीत झाल्यासारखं वाटतं. लोक दूर जातात, स्वप्न तुटतात आणि स्वतःवरचाच विश्वास डळमळीत होतो. तेव्हा वाटतं की आता काहीच उरलेलं नाही. पण सत्य हेच आहे की इथूनच खरं आयुष्य सुरू होतं. वेदना तुमच्या शत्रू नाही, ती तुमची शिक्षक आहे. पण आपण तिला समजून घेत नाही, उलट तिच्यापासून पळ काढतो. प्रत्येक दुःख, प्रत्येक नकार, प्रत्येक अपयश तुम्हाला एक दिशा दाखवायला येतं, जर तुम्ही ते ऐकू शकलात तर. लोखंडाला तापवून ठोकल्याशिवाय तलवार बनत नाही. ती आग, ती वेदनाच त्याला आकार देते. तसंच तुमच्यातील सामर्थ्य घडवण्यासाठी आयुष्य तुम्हाला वेदना देतं. वेदनांशी लढायचं नसतं, त्यांना समजून घ्यायचं असतं. कधीकधी वेदना तुम्हाला पाडायला नाही, तर जागं करायला येतात. त्या सांगतात की तुम्ही अजून जिवंत आहात, अजून काही बदलू शकता. पण अनेक लोक त्या वेदनांमध्ये अडकून पडतात आणि त्यालाच स्वतःची ओळख बनवतात. आता माझ्याने होणार नाही असं म्हणत तिथेच थांबतात. पण जो माणूस म्हणतो, हो, मला दुखापत झाली आहे, पण मी हिला इंधन बनवेन, तोच खरा विजेता ठरतो. प्रत्येक जखमेत एक कथा असते आणि प्रत्येक वेदनेत एक धडा लपलेला असतो, जो तुम्हाला अधिक मजबूत, अधिक शहाणा आणि अधिक स्थिर बनवतो. वेदना दोन मार्ग दाखवतात, स्वतःवर दया करा किंवा स्वतःला नव्याने घडवा. फरक फक्त दृष्टिकोनाचा असतो. जेव्हा वेदनांना दिशा मिळते, तेव्हा त्या विनाश नाही, तर परिवर्तन बनतात. आणि हाच तो क्षण असतो जेव्हा तुमची वेदना तुमची ताकद बनते. पण इथून पुढे सुरू होते सर्वात कठीण पण सर्वात सुंदर लढाई, सातत्याची लढाई. कोणत्याही ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी केवळ कौशल्य पुरेसं नसतं. कौशल्य सुरुवात करून देतं, पण सातत्य तुम्हाला मंजिलपर्यंत घेऊन जातं.
दररोज तेच काम करणं, मन नसतानाही, थकल्यावरही, कुणालाच फरक पडत नसतानाही, यालाच सातत्य म्हणतात. नदीकडे अफाट ताकद नसते, पण तिचं सातत्य दगडालाही झुकवतं. तसंच आयुष्यही तुमच्यासमोर दगडासारख्या अडचणी उभ्या करेल, पण जर तुम्ही सातत्य ठेवलत तर त्या अडचणीही एक दिवस तुमच्यासमोर झुकतील. लोक अनेकदा म्हणतात, तू खूप टॅलेंटेड आहे. पण जर टॅलेंटसोबत शिस्त म्हणजे डिसिप्लिन नसेल तर ते एक अपूर्ण वरदान ठरतं. जगात असे लाखो लोक आहेत ज्यांच्याकडे टॅलेंट होतं, पण सातत्य नसल्यामुळे ते हरवून गेले. आणि दुसरीकडे असेही काही लोक होते ज्यांच्याकडे असामान्य टॅलेंट नव्हतं, पण ते रोज थोडे थोडे चांगले होत गेले आणि एक दिवस जगाने त्यांची दखल घेतली. सातत्य म्हणजे परिपूर्ण होणं नाही, तर दररोज उपस्थित राहणं. परिस्थिती कशीही असो, मोटिवेशन शून्य असो, तरीही एक पाऊल पुढे टाकणं. ते पाऊल छोटं असू शकतं, पण त्याचा परिणाम फार मोठा असतो. कारण रोजची छोटी प्रगती एकत्र जमा होत जाते आणि एक दिवस ती तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाते जिथे लोकांना वाटलं होतं की तुम्ही कधीच पोहोचू शकणार नाहीत. कधीकधी सातत्याचा मार्ग खूप एकाली असतो. लोकांना समजत नाही की तुम्ही रोज तेच काम का करत आहात. ते हसतात, टोमणे मारतात, म्हणतात इतकी मेहनत करून काय मिळणार आहे. पण जेव्हा तुम्ही तेच काम पुन्हा पुन्हा करता, जेव्हा तुमच्यातील शिस्त तुमच्या मूडपेक्षा मोठी होते, तेव्हा तुम्ही ते मिळवता जे बाकीचे फक्त विचार करत राहतात. सातत्य तुम्हाला अनस्टॉपेबल बनवतं, कारण ते तुमच्यात असा विश्वास निर्माण करतं की काहीही झालं तरी तुम्ही हार मानणार नाही. रोजची छोटी बांधिलकी, स्वतःशी केलेलं वचन हळूहळू तुमचा स्वभाव घडवतं आणि एक दिवस तुम्हाला जाणवतं की आता विजयाची घाई उरली नाही, कारण तुम्हाला माहीत असतं विजय आता फक्त वेळेची बाब आहे. टॅलेंट सुरुवात करतं, पण सातत्य शेवटपर्यंत पोहोचवतं. जो माणूस दररोज हजर राहतो तो कितीही हळू चालत असला तरी एक दिवस सगळ्यांना मागे टाकतो. कारण आयुष्याच्या शर्यतीत जिंकतात तेच जे थकले तरी थांबत नाहीत. आणि जेव्हा एखादा माणूस सातत्याच्या मार्गावर चालायला शिकतो, तेव्हा तो आणखी एक गोष्ट समजून घेतो. खरी ताकद डोळ्यांनी पाहण्यात नाही, तर विश्वासाने पाहण्यात आहे. कारण प्रत्येक महान गोष्ट आधी कल्पनेत जन्माला येते आणि नंतर वास्तवात उतरते. प्रत्येक स्वप्नाची सुरुवात अशा क्षणापासून होते जेव्हा काहीच दिसत नाही, मार्ग धुसर असतो, मंजिल दूर वाटते आणि लोक म्हणतात तुझ्याने होणार नाही. इथूनच बिलीव्ह बिफोर you see ही कहाणी सुरू होते. कोणत्याही माणसाची खरी ताकद त्याचा विश्वास असतो. जेव्हा कुणीही तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, सगळे शंका घेतात, परिस्थिती तुमच्या विरोधात असते, तेव्हा तुमचाच विश्वास तुम्हाला उभं ठेवतो. तो विश्वास जो म्हणतो, मला कसं होईल हे माहीत नाही, पण होईल.
बहुतेक लोक निकाल दिसेपर्यंत विश्वास ठेवतात, पण विजेत्यांची मानसिकता उलटी असते. ते आधी विश्वास ठेवतात आणि मग निकाल घडवतात. कारण विश्वास हे यशाच्या मातीत पेरलेलं बीज असतं. त्याला पाणी घातलं नाही तर ते कधीच वाढत नाही. एखादं मूल सायकल शिकताना कितीदा पडतं, रडतं, पण पुन्हा उभं राहून प्रयत्न करतं. का? कारण त्याच्या आत विश्वास असतो की मी चालवू शकतो. त्याला अजून येत नसतं, तरीही तो मानतो की एक दिवस नक्की येईल. हाच खरा फरक आहे. आधी विश्वास, मग परिणाम. आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा काहीच जुळत नाही. मेहनत करूनही निकाल मिळत नाही, प्रयत्न करूनही गोष्टी मनासारख्या होत नाहीत. तेव्हा मन म्हणतं, सोडून दे, हे तुझ्या बसचं नाही. पण त्याच वेळी स्वतःला म्हणायचं असतं, मला अजून दिसत नाही, पण काहीतरी घडत आहे. हाच अदृश्यावरचा विश्वास असतो. प्रत्येक स्वप्न आधी मनात जन्माला येतं. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट कल्पनेत पाहता, तेव्हा तुम्ही तिला आकर्षित करू लागता. विश्व तुमच्या कृतींपेक्षा तुमचा विश्वास ऐकतं, कारण कृती सगळेच करतात, पण विश्वास मोजकेच लोक ठेवतात, जे आतून जाणतात की त्यांना जिंकण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. विश्वास ठेवणं म्हणजे सगळं सोपं होईल असं नाही, पण अडचणी आल्या तरी तुम्ही तुटणार नाही, इतकंच त्याचं खरं अर्थ आहे. जेव्हा बाकीचे हार मानतात, तेव्हा तुम्ही आशा धरून ठेवता आणि तीच आशा तुमचा मार्ग उजळवते. शेतकरी बी पेरल्यानंतर दुसऱ्या दिवशी शेत खोदून पाहतो का की पीक आलं का? नाही. त्याला विश्वास ठेवावा लागतो की जमिनीखाली बी आपलं काम करत आहे, जरी ते दिसत नसले तरी. तुमची स्वप्नसुद्धा तशीच आहेत. ती आतून वाढत असतात. फक्त तुम्हाला विश्वास टिकवून ठेवायचा आहे. प्रत्येक विजय, प्रत्येक ब्रेक थ्रू, प्रत्येक चमत्कार कधीतरी कोणाच्या तरी मनात एक विचार म्हणून जन्माला आला होता. त्या विचारावर फक्त कल्पना नाही, तर विश्वासही ठेवला गेला होता आणि एक दिवस तो वास्तवात बदलला. म्हणून जेव्हा काहीच दिसत नाही, तेव्हा सर्वात जास्त विश्वास ठेवा, कारण त्या अंधारातच तुमच्या कथेचं नवं प्रकरण लिहिलं जात असतं. विश्वास ठेवणं म्हणजे फक्त भावना नाही, तर एक ठाम निर्णय आहे. जग पाहो वा न पाहो, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार. आणि जेव्हा माणूस स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हा जगालाही त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. हाच तो क्षण असतो जेव्हा अदृश्य स्वप्न खऱ्या आयुष्यात उतरतात आणि माणूस अनस्टॉपेबल बनतो. निष्कर्ष. मित्रांनो, आयुष्य सोपं नसतं. ते दररोज तुमची परीक्षा घेतं, कधी पाडतं, कधी रडवतं, पण त्याच वेदनांमध्ये, त्याच पडण्यात आणि त्याच परिस्थितीत तुमचं खरं रूप घडतं. अनस्टॉपेबल बनण्याची सुरुवात बाहेर नाही, तर तुमच्या आत होते. जेव्हा तुम्ही परफेक्ट वेळेची वाट पाहणं सोडता, दररोज आपल्या निर्धारासोबत उठता, भावना नियंत्रणात ठेवता आणि वेदनांना इंधन बनवता, तेव्हा तुम्ही अशा जगात पाऊल टाकता जिथे मर्यादा नसतात, फक्त शक्यता असतात.
सातत्य तुम्हाला आकार देतं आणि विश्वास तुम्हाला उड्डाण देतं. आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात, तेव्हा तुम्ही ते करून दाखवता जे कधी फक्त स्वप्नात होतं. लक्षात ठेवा, सफलता म्हणजे एक मोठं पाऊल नाही, ती हजारो छोट्या पावलांची गोष्ट आहे जी तुम्ही दररोज शांतपणे चालता. म्हणून मार्ग लांब असो किंवा मंजिल धुसर दिसत असो, तुमच्या आतल्या त्या आवाजावर विश्वास ठेवा जो म्हणतो तुम्ही थांबण्यासाठी बनले नाहीत. कारण जेव्हा माणूस स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हा जगालाही त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो.